मित्रांनो, आपल्या आजूबाजूला नजर टाका. दूध फाटतं, लोखंड गंजतं, फळं पिकतात तर कधी बर्फ वितळतो. हे सगळं जादूनं होतं का? छे, हे तर आहे विज्ञानाचं बदललेलं रूप. नमस्कार, मी आहे तुमची मराठी लेक्चरवाली आणि आज आपण शिकणार आहोत बदल भौतिक व रासायनिक. बदल हे स्वभावानुसार अनेक प्रकारचे असतात, जसे आपले स्वभाव तसेच हे बदल. चला तर मग एकामागोमाग एक पाहूया. पहिला आहे नैसर्गिक बदल. म्हणजेच काय, जे बदल निसर्गात आपोआप होतात. म्हणजेच काय, जर एखादं फळ आहे तर ते फळ पिकणे असेल किंवा दिवसानंतरनं रात्र होणे, हे बदल काय असतात रे, आपोआप होतात. आपोआप होणारे बदल. लक्षात आलं का? उदाहरणार्थ काय काय सांगितलं, फळ पिकणे, फळ पिकणे आणि दिवस रात्र होणे. काय होणे रे, दिवस रात्र होणे. त्यानंतर दुसरा बदल काय आहे रे, उपयुक्त बदल. शब्दावरूनच तुम्हाला कळालं असेल, जे बदल आपल्या फायद्याचे असतात त्यांना आपण काय म्हणणार आहे, उपयुक्त बदल. लक्षात आलं का? म्हणजेच काय, फायद्याचे. आणि त्यानंतर जे काही उदाहरण पाहाल तर काय रे, दुधाचे दही होणे. लक्षात आलं का? म्हणजेच काय, दुधाचे दही होणे. त्यासोबतच अन्न शिजणे किंवा अन्न शिजवणे, अन्न शिजवणे हे काय आहेत रे, आपल्या फायद्याचे बदल आहेत, म्हणजे जे आपल्या उपयोगी पडतात. हे कसले बदल आहेत रे, उपयुक्त बदल. त्यानंतर ना हानिकारक बदल, जे बदल आपल्याला त्रासदायक ठरतात. म्हणजेच काय, अन्न खराब होतात, अन्न खराब होते किंवा लोखंड गंजते. म्हणजेच हानिकारक बदल म्हणजेच काय रे, त्रासदायक बदल, त्रास देणारे बदल किंवा त्रासदायक बदल. आणि हे कसे कोणते कोणते आहेत रे, अन्न खराब होणे, लोखंड गंजणे. त्यानंतर कोणता बदल आहे रे, शीघ्र बदल. शीघ्र म्हणजे काय रे, लवकर. जे बदल लवकर होतात त्यांना काय म्हणायचे, शीघ्र बदल. म्हणजेच काय, लवकर होणारे, लवकर होणारे काय आहेत रे असे बदल जे लवकर होतात. उदाहरणार्थ काय रे, फुगा फुटणे, किंवा काच फुटणे, हे बदल काय होतात रे? पटकन होतात. त्यानंतर कोणता आहे रे? सावकाश बदल. काय आहे रे? सावकाश बदल. शब्दावरून लगेच कळतं सावकाश म्हणजेच काय, ज्या बदलांना वेळ लागतो, वेळ लागतो असे जे काही बदल आहेत त्यांना आपण काय म्हणायचे? सावकाश बदल. आणि काय आहेत रे? उदाहरणार्थ मुलांची काय होते रे? वाढ होते. मुलांची वाढ एका दिवसात होते का? नाही, अनेक वर्षे जातात. काय होतात रे? अनेक वर्ष जातात. लक्षात आलं का? किंवा फळ पिकण्याची जी काही प्रक्रिया आहे हे सुद्धा काय आहे रे? सावकाश होणारे बदल. लक्षात आलं का? आता पुढील जे काही भाग आहे तो काय आहे? परिवर्तनीय आणि आवर्ती बदल. आता परिवर्तनीय बदल म्हणजेच काय? जे बदल काय होतात रे? उलट क्रियेने पुन्हा काय होतात रे? मूळ स्थितीत परत येतात. म्हणजेच काय? आता बघा रे, बर्फाचे पाणी होते. काय झालं? जर आपण बर्फ तयार केला तर बर्फाचे बाहेर ठेवल्यानंतर ना पाणी होते आणि जे काही बाहेरचं पाणी आहे ते जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर काय होतं रे? त्या पाण्यापासून आपल्याला बर्फ मिळतो. म्हणजेच काय, हे जे काही बदल आहेत हे उलट क्रियेने, बर्फ बाहेर ठेवला तर त्या बर्फाचे पाणी होणे किंवा पाण्यापासून काय होणे, पुन्हा बर्फ तयार होणे, ह्या उलट क्रियामुळे ते काय होतात रे? मूळ स्थितीमध्ये परत येतात. ह्याला काय म्हणायचं आहे? परिवर्तनीय बदल. लक्षात आलं का? किंवा मेणबत्तीचे वितळणे असेल. लक्षात आलं का? म्हणजेच जे बदल उलट क्रियेने मूळ स्थितीत परत येतात त्यांना आपण काय म्हणायचं आहे? परिवर्तनीय बदल. आता उदाहरण काय आहे रे? बर्फाचे पाणी होणे आणि पाण्याचा बर्फ होणे, पाण्याचा पुन्हा बर्फ होणे. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? त्यानंतर आहे आवर्ती बदल. जे बदल ठराविक काळानंतर पुन्हा पुन्हा होतात. म्हणजेच कोणते कोणते बदल आहेत बघा, समुद्राला येणारी भरती ओहोटी असेल, घड्याळाचा लंबक असेल किंवा दिवस रात्र, हे काय आहेत रे? ठराविक काळानंतर पुन्हा पुन्हा होतात. ह्यांना काय म्हणायचं आपण? आवर्ती बदल. जे बदल ठराविक काळानंतर ना पुन्हा पुन्हा होतात उदाहरणार्थ काय आहे रे? समुद्राची ओहोटी भरती, ओहोटी भरती किंवा घड्याळाचा लंबक. त्यानंतर अनावर्ती बदल. आता आवर्ती बदल म्हणजेच काय? जे बदल ठराविक काळानंतर पुन्हा पुन्हा होतात, पण हे बदल जे बदल कधी कधी होतील हे सांगता येतं नाही, म्हणजे निश्चितपणे आपल्याला सांगता येतं नाही. लक्षात आलं का? उदाहरणार्थ भूकंप कधी होईल किंवा पाऊस कधी पडेल. अचानक पाऊस पडू शकतो किंवा अचानक भूकंप होतो. असे जे काही बदल आहेत की ज्यांना वेळ नसते, म्हणून ह्यांना काय म्हणायचं आहे? अनावर्ती बदल. जे बदल कधी होतील हे सांगता येत नाही, अशा बदलांना अनावर्ती बदल म्हणतात. आता उदाहरणार्थ काय आहे? भूकंप होणे, भूकंप होणे, पाऊस पडणे. त्यानंतर पुढील घटक आहे भौतिक आणि रासायनिक बदल, सर्वात महत्त्वाचा भाग. आता बघा, भौतिक बदल आणि रासायनिक बदलामध्ये मुख्य फरक काय आहे? तर जे काही भौतिक बदल आहे आणि रासायनिक बदल, भौतिक बदलामध्ये जो काही पदार्थ आहे ह्या पदार्थाचे मूळ गुणधर्म बदलत नाही, पण रासायनिक बदलामध्ये पदार्थाचे मूळ गुणधर्म बदलून काय होतो रे? नवीन पदार्थ तयार होतो. बघा रे, पहिला जो काय आहे तो काय आहे? मूळ गुणधर्म. पदार्थ जो आहे तो मूळ गुणधर्म बदलत नाही, पण इथे काय होतं तर मूळ गुणधर्म बदलून नवीन पदार्थ नवा पदार्थ तयार होतो.
त्यानंतर बदल दुसरा काय आहे रे? बदल दुसरा बघा, हा बदल बहुतेकदा परिवर्तनीय बदल असतो. म्हणजेच काय, जो बदल उलट क्रियेने मूळ स्थितीत परत येतो. लक्षात आलं का? म्हणजेच इथं काय असतो तो परिवर्तनीय बदल. भौतिक बदल हा काय असतो रे? बहुतेक वेळ हा परिवर्तनीय बदल असतो. पण रासायनिक जो बदल आहे तो कसा असतो रे? कायमस्वरूपी. कसा असतो तो? कायमस्वरूपी. उदाहरणार्थ काय काय आहेत रे? बघा रे, जे मेण वितळल्यानंतर ना त्या पदार्थाने त्याचा मूळ गुणधर्म आहे तो बदललेला नाही. लक्षात आलं का? मेण वितळणे. त्यानंतर कागद फाटणे. दुसरा जो काही रासायनिक बदल आहे, रासायनिक बदल म्हणजेच काय? लाकूड जळणे किंवा लोखंड गंजणे. तिसरा जो काही बदल आहे तो काय आहे रे? लाकूड जळणे किंवा गंजणे. ही जी काही प्रक्रिया आहे ही कशाची आहे रे? रासायनिक बदलांची. लक्षात आलं का? म्हणजे काही पदार्थामध्ये काय होतात, रासायनिक क्रिया होऊन ते काय केले जातात, ते बदलले जातात. म्हणजेच काय, जो काही मूळ गुणधर्म आहे, लाकडाला जर आपण काय केलं, पेटवलं तर काय होतं रे? लाकडाचा जो मूळ गुणधर्म आहे तो बदलतो आणि त्यापासून काय होतो रे? कोळसा तयार होतो. लक्षात आलं का? पण जर आपण मेण वितळवलं तर काय होतं रे? तिथं मेण जरी वितळलं तरी तिथे मेणच राहतं. लक्षात आलं का? आणि दुसरी जी काय आहे ते काय आहे रे? बाष्पीभवन. त्यानंतर पुढील घटक आहे क्षरण. क्षरण म्हणजेच काय? लोखंडी वस्तूवर तांबूस रंगाचा थर जमा होतो, त्याला आपण काय म्हणतो रे? गंजणे म्हणतो. किंवा तांब्याच्या वस्तूवर हिरवट थर येतो, यालाच विज्ञानात क्षरण असे म्हणतात. हे रोखण्यासाठी आपण रंग लावतो किंवा गॅल्व्हनायझेशन करतो. तांब्या पितळच्या भांड्यांना आपण काय करतो रे? कलई करतो. लक्षात आलं का? क्षरण म्हणजेच काय? लोखंडी वस्तू गंजणे. लोखंडी वस्तू गंजणे ह्यालाच आपण काय म्हणतो? क्षरण. किंवा तांब्याच्या वस्तूवर हिरवट थर, त्याला आपण काय म्हणायचं रे? क्षरण. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण पाहिलं की बदल हा निसर्गाचा नियम आहे, पण तो विज्ञानाच्या नियमांनीच चालतो. आजचा हा धडा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहत रहा, शिकत रहा. तुमची आपली मराठी लेक्चरवाली.